Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
तुला काय प्रॉब्लेम आहे का?
मला वैयक्तिक
हां हां तुला काय वैयक्तिक प्रॉब्लेम आहे का?
वैयक्तिक नाही, सार्वजनिक आहे.
काय काय प्रॉब्लेम आहे सांग.
हा,
सार्वजनिक काय प्रॉब्लेम आहे सांग ना.
त्यांच्या भूमिकेशी आणि कशाशी?
हां,
त्यांच्या भूमिकेशी म्हणलं, दुसरं कशाशी?
काय काय कसली भूमिका सांग जरा, डिटेल्समध्ये सांग जरा.
काय हर हर महादेव चित्रपट असेल,
हां,
बाकीच्या घेतलेल्या असतील भूमिका आमच्या महापुरुषांबद्दल.
अरे हर हर महादेव चित्रपट असेल तिकडं सेन्सॉर बोर्ड बसलाय ना तिकडं, ते लोक हे करतात ना.
बरोबर, मग स्वतः भावेनं मान्य केलं की चुकीचा इतिहास दाखवला, मग तेव्हा काय तुमच्या साहेबांनी माफी मागितली का?
काय काय काय
सुबोध भावेनं जेव्हा मान्य केलं की हो चुकीचं होतं, इथून पुढे मी करणार नाही, तेव्हा तुम्ही काय केलं?
करायचा नाही करायचा तो इंडस्ट्रीचा विषय, तुझा काय संबंध आहे तिथं? सेन्सॉर बोर्ड बोर्ड बसलेला आहे की नाही मला सांग तू. ते लोक हे करतात ना, चुकीचं असलं तर तिकडं हे करतात ना, ते त्यांच्या प्र प्रमाणे कारवाई करतात ना.
सेन्सॉरचं का?
तू तू जी भाषा वापरली ना त्यांच्यासाठी लक्षात ठेव, आम्ही पण आज सोळा वर्ष अठरा वर्ष झाले आम्ही पण त्यांचे कार्यकर्ते ना, आम्ही असे नाही, आम्ही समोरच्याचे अकाउंट बंद करायला लावले, आम्ही एवढ्या थरापर्यंत पोहोचलेलो आहे, लक्षात ठेव.
हा हा, मग हे काय समजा नेमकं तुम्ही? हे आता तुम्ही म्हणताय माझा काय संबंध आहे, मी म्हणू शकतो ना मग तुमचा काय संबंध आहे, तुम्ही भूमिका सार्वजनिक करताय,
तू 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 शिवाजी महाराजांना मानतो, आम्ही काय मानत नाही का? आम्ही काय त्यांचा द्वेष करतो का? हां
मग मी असं काय वेगळं केलंय तुम्हाला न पटायला?
हां तू डायरेक्ट वैयक्तिक त्यांना डायरेक्ट बोल, येडा बिडा बोलतो म्हणजे तो तू त्यांच्या एवढा लेवलचा झाला का तू?
कशाचं?
हां, तू फोटो टाकून त्यांना येडा बिडा बोलतो म्हणजे तू कोण एवढा लागून गेला त्यांना येडा बोलला? तू आहे का त्यांच्या लेवलपर्यंत तरी आहे का कुठं? त्यांच्या कार्यकर्त्यांच्या लेवलपर्यंत तरी आहे का?
अरे विषय कसा असतो, कोणाचे कशावरून लेवल काढता ही विषय असतो. काय
आम्हाला त्यांची काय भूमिका चुकीची वाटली नाही, आम्ही त्याचा सपोर्ट करतो. तुला चुकीची वाटली तर तू तू वैयक्तिक का बोलतो?
हा तुम्ही करा, तो तुमचा प्रश्न आहे. तुम्हाला मान्य नसेल काय चांगलं,
तू वैयक्तिक का बोलतो येडा बिडा म्हणजे काय
तुम्हाला मानपान नसेल महापुरुषांचा, तुम्हाला महापुरुषांपेक्षा तुमच्या पक्षीय भूमिका महत्वाची वाटत असेल तर तुमचा विषय ना.
तू वैयक्तिक का बोलतो बा त्याला येडा बिडा बोलतो म्हणजे काय रे?
तू आता काहीतरी आर्थिक राजकीय महत्वाकांक्षे पोटी घेत असेल त्यांची बाजू, आम्ही घेत नाही ना.
हम्म. अरे बाबा, मग त्यांना जा ना, को कोणाबरोबर सेटलमेंट केले, कोण पैसे देणार आहे, माहिती काढ ना जरा, आणि आम्हाला पण सांग माहिती, काय आर्थिक संबंध आहेत, कोणाबरोबर आर्थिक संबंध आहेत, कुठून पैसा येणार आहे, आम्हाला पण माहिती दे, म्हणजे आम्ही पण बो जाऊन बोलू शकतो ना त्यांना.
काय म्हणून मागताय पैसे जाऊन?
हां, जाऊन चौकशी कर, काय पुरावा बिरावा भेटला का?
असेच मागाय गेला तुम्ही, दहा वर्ष झालं कार्यकर्ते म्हणले तुम्हाला द्यायला पाहिजे त्यांनी काय तर.
अरे आम्हाला द्यायचं सोड, आमच्या एवढी वाईट प- परिस्थिती नाही आली का त्या त्यांनी आम्हाला दिलं पाहिजे.
मग
आमच्याकडं भरपूर आहे, समजलं ना? त्याचा भूमिका
मुळात मुद्दा महापुरुषांचा आहे. राज ठाकरे बद्दल मला काय आकाश असायला काय तो माझ्या घरचा नाही किंवा माझा त्याचा बांधाला बांध नाही.
नाही ना, आकस नाही.
मुळात मुद्दा ही आहे, दोन मिनिट ऐका, दोन मिनिट ऐका.
हा हा
अमित ठाकरेंचा तुम्ही फेसबुक प्रोफाईल चेक करा.
हा.
गेल्या तीन चार वर्षाच्या आधी कधीच तिथीनुसार शिवजयंती साजरी केली नाही आणि गेल्या दोन वर्षापासून का करतेत?
तो त्यांचा प्रॉ तो त्यांचा
अरे मग मी त्यांना बोलतो ना, तुम्हाला काय अडचण आहे मग? राज ठाकरे बदल घे, राज ठाकरे करेल मला फोन, येडा का म्हणलाय म्हणून.
मी काय राज ठाकरे फोन करेल म्हणजे ते काय नोकर आहेत का तुझा?
मग तू नोकर आहे का त्यांचा मला फोन केलाय?
हा आहे बोल.
मग नोकरा नोकरासारखंच राहावं. मुळात माझा प्रश्न काय आहे, त्याने कशाला असं करायचं? कुत्र्यासोबत व्हॅलेंटाईन प्रत्येक वर्षी साजरा करतो तुमचा अमित ठाकरे, आणि त्याला तिथीनुसार शिवजयंती फक्त इलेक्शन आले का आठवते का?
हा तू किती करतो रे साजरी?
मी फक्त जयंती जन्मतिथी जन्म तारखेनुसार करत असतो फक्त मी.
ए थांब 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 थांब, तू एवढा शहाणपट्टी करतो ना, मला एक सांग रे, तो चिंदम बिंदम, तो ता विनोद तावडे या लोकांनी एवढा अपमान केले, भाजपवाल्यांनी एवढा अपमान केले,
अहो चेक करा, आम्ही त्यांनाही बघितलंय. तुम्ही सांगू नका. गजेंद्र दानगटच्या गजेंद्र दानगटच्या विरुद्ध सपोर्ट मध्ये आणि त्या चिंदमच्या विरोधात पहिल्या मोर्चाला आम्ही सहभागी झालोय पंढरपुरातनं.
तू तू काय केलं? तू काय केलं?
आम्ही काय पुन्हा एका व्यक्ती दोषाचे नाही, आम्ही सांगतो जन जन बोललाय. आम्ही सुप्रिया सुळेला सुद्धा त्या गिरीश कुबेरच्या पुस्तकावर आम्ही हे केलेलं आहे.
हा
तुम्ही तर समजू नका आम्हाला, आम्ही कोणा दावणीला बांधल्या गेलेलो नाही.
ते ते मला
आम्ही आमच्या विचारावर ठाम आहे.
ते ते संभाजी ब्रिगेडवाले कधी भेंचोत त्या ना स- महाराजांच्या नावापुढे छत्रपती लावत नाही, त्यांच्याबद्दल कधी तुम्ही भूमिका मांडल्या रे?
मुळात छत्रपती नाव लावल्यावर कुठलीच संस्था रजिस्टर होत नाही हे तुम्हाला माहिती नसेल. मुद्दा क्रमांक एक.
मग मग त्याने मग स्पष्ट करावं संभाजी दुसरा कोण संभाजी आहे म्हणून त्यांनी स्पष्ट करावं.
हा,
जर छत्रपती संभाजी महाराजांची त्यांची संघटना नाही ना, तर त्यांनी स्पष्ट करावं कुठलं को को- दुसरा कोण
अहो महापुरुषांची नाव देऊन संघटना वाढत नसते, त्यांचे विचार पचवा तुम्ही हो. तुम्ही आज राजमुद्रा वापरताय, तुमचे झेंडे रस्त्यावर पडते, तुम्ही त्याचं काय करताय? घेतली हो तुम्ही काळजी? आमच्या इथं पंढरपुरात त्या राजमुद्रा पाक ते नेत्याच्या खाली लावते फोटोला.
जाऊन बोल ना त्यांना,
दोन तीनदा सांगितलं मी, तेव्हा त्याने काढले. एवढी साधी कॉमन सेन्स नाही का?
मग जाऊन बोल ना, मग जाऊन बोल ना तू ब- का- खाली
अरे मी प्रत्येकाला बोलतो ज्याला दिसेल त्याला, आम्ही काय कोणाचं खात नाही.
मग असं एक बोललं
मुद्दा ही आहे, महापुरुषांच्या समोर नो कॉम्प्रोमाइज. मग कोण का असणार ती बेंचोत, मला घेणं देणं नाही त्याचं.
तुम्ही माहिती हा तो किती मोठा शाणा लागून गेला माहिती तो ये.
हा, तू जरा अस्मिता पाळ स्वतःची, लाचारी सोड महापुरुषांसाठी तरी.
हा. अरे सोड रे, तू लाच्या बिचारे आम्ही नाही तेवढं करणार तो.
हा मग स्वतः आर्थिक आर्थिक राजकीय धागे दोरे असल्यामुळे तू बाजू घ्यायला राज ठाकरे घे ना, आम्ही कुठं नाही म्हणतो.
पण घ्यायची त्या ठिकाणी घ्यायची ना.
तू एवढं बोलतोय ना, मग जा ना, हे कर ना, पुरावे जमा कर ना, कुठून किती पैसा घेतला ते पुरावे जमा कर आणि घे कॉन्फरन्स घे आणि तिथं जाहीर कर ना.
कसे अहो सगळ्याला कळतंय, काय सांगायची गरज आहे?
एवढा साडेआठ पैसे घेतले इकडून. कसला कळतंय, घंटा कळतंय. फाय तुमच्या फायद्याच्या गोष्टी केल्या ना का तेव्हा तुम्ही भेंचोद गांडीत पाय घालून बसता. हां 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 तुम्हाला भेंचोत या महाराष्ट्रामध्ये भेंचोत मराठी पो पोरांना नोकऱ्या नव्हत्या भेटत.
कसले फायदे या कसले फायदे?
हां, आमच्याच कार्यकर्त्यांनी जाऊन इकडून तिकडून चोप चोप चोपले तेव्हा ते निर्णय बदलायला लावले ना. हां,
बरं ठीक आहे, मग म्हणून तुम्ही महापुरुषाची बदनामी करणार का?
आता महापुरुषांच्या बदनामीचा काय संबंध आहे? काय बदनामी केली सांग ना आता.
मग तुम्ही कामं केली मत पण मागता ना तुम्ही प्रत्येक वेळेस.
हां,
हा
नाही नाही, महापुरुषांची त्यांनी काय बदनामी केली सांग ना. चित्रपट
अरे काय नडलंय? हर हर महादेव चित्रपट चुकीचा असताना दाखवायचा, सगळे इतिहासकार म्हणते चुकीचं तर चुकीचं आहे ना. मग
ते चुकीचं आहे तर सेन्सॉर बोर्डाला प पत्र लिहून सांग ना
मग आता सेन्सर बोर्ड म्हणते पठाण चुकीचं नाही, मग त्यात काय करणार?
काय केलं नाही ते पठाणमध्ये पण केलं. तू सेन्सॉर बोर्डाला लिहू ना पत्र, तुला चुकीचं वाटतोय तर.
सेन्सर म्हणजे मग काय मग काय खरं आहे का? मांडीवर अफजल खानाला घेतला आणि कोथळा काढला आणि ते पायानं डाम मारले.
अरे तू सेन्सॉर बोर्ड तू सेन्सॉर बोर्डाला पत्र दे ना.
ऐतिहासिक चित्रपट आणि ते सेन्सर बोर्डचं कौतुक, ऐतिहासिक विषयामध्ये वास्तव धरून चित्रपट काढायचे असतात, हवेत गोळ्या मारायच्या नसतात. हे हॉलिवूड टॉलिवूड आहे होय.
त्याच्यामध्ये चुकीचं आहे तर तू जाऊन सेन्सॉर बोर्डाला पत्र दे ना. तू वैयक्तिक टीका का करतो? येडा आहे ना, हे आहे ना, ते आहे तर तो. हा,
अरे पहिल्यांदा महापुरुषाचा सन्मान तुम्ही करायला शिका, कुठल्या बी नेत्याचं समर्थन करा, त्याशी आम्हाला घेणं देणं नाही.
चित्रपट त्यांचा आहे का? चित्रपट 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 त्यांनी काढलाय का? चित्रपट कोण बनवतोय?
मग हिने कशाला फुकट दाखवले? हिने काय त्या चित्रपटाची चाकरी केली? चौकीदार काय झाला चित्रपटाचा त्या?
त्यांना बोलवलं ते गेले, तो त्यांचा अधिकार आहे, त्यांना बोलवतात, त्यांना निमंत्रण देतात.
हायला गेले गेले. अरे आपण एवढ्या मोठ्या पदावर आज आपण एवढं मोठं काम करतोय, सार्वत्रिक भूमिका घेताना थोडा अभ्यास केला पाहिजे का नाही मग?
बाबा तुला पक्षप्रमुख बनवायला सांगतो, मग तू काय चांगलं करत नाही.
हे मला पक्षप्रमुख नको, भूमिका क्लिअर करा.
हां, मग तुला सांगतो, तुला त्यांच्या त्यांच्या
तुमचा तुमचा कार्यकर्ता म्हणून जे गेलोय तुमचा कार्यकर्ता भूमिका ठाम ठेवा.
अरे त्यांच्यापेक्षा
निदान महापुरुषांबाबतीत तुम्ही भूमिका ठाम ठेवा, बाकीचं घेणं देणं नाही. तुम्ही भोंग्याचा विषय काढा, काल त्या ख्रिश्चन मस्जिदचा विषय काढला तिकडं राजस्थानचा, काही काढा, घेणं देणं नाही. महाराष्ट्रातल्या कुठल्याही महापुरुषाबद्दल चुकीचं चालवणार नाही आम्ही.
त्यांच्यापेक्षा तुला जास्त कळतंय, मी त्यांना कळवतो.
मला एकच कळतंय, महापुरुषांबाबतीत नो कॉम्प्रोमाइज.
राहू दे राहू दे, तू इथे
आणि तिथीनुसार स्वतःचे बी वाढदिवस साजरे करा.
हम्म.
मग महापुरुष कवा टिळकाचे सावरकरचे का करत नाही तिथीनुसार?
ते सरकारला सांग ना, ते सरकारला सरकारला सांग ना ते हे करायला.
द्या उत्तर मला. गोळवलकरची का करत नाही? अरे सरकारला नाही, मी राज ठाकरेला विचारतो का करत नाही?
ते का तुझा नाक नोकर आहेत का उत्तर द्यायला?
तू नोकर आहे ना त्यांचा, मला फोन केला विचारायला.
तू पण नोकर आहे माझा.
हा फोन तू केलाय, मी नाही केला.
हा मग मी केला, मी विचारणारच तुला.
हा मग
उलट सुलट शब्द वापरशील तर.
उलट सुलट नाही ना. तू काय म्हणला आता
काय म्हणलो?
तिथीनुसार मी काय म्हणतो, फक्त का बरं छत्रपतींची जयंती करता तुम्ही?
तू तू एका विषयावर थांब.
टिळकाची करा, सावरकरची करा, गोळवलकरची करा.
तू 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 एका विषयावर ठाम राहा. तो सतराशे साठ विषय एकत्र नको करू.
अरे तुमच्या नेत्यांना सतरा साठ ठिकाणी हागून ठेवले, त्याला मी काय करू आता?
कुठे ठेवले दाखव ना मग.
टिळकानी टिळकानी समाधी बांधली म्हणतो. अरे काय बोलतो, काय करतोय, सांगायला लागलाय.
हम्म. अरे तू तू एक विषय बोल ना. तू सतराशे साठ विषय कशाला मिक्स करतो? तू एक विषय बोल. विषय काय होता?
बर फोन तू केलाय, कुठल्या विषयावर केलाय सांग.
तू गेला कुठं? मी गेलाय.
एका
तू काय तू तिथं काय त्यांना येडा का बोलला? तुझी काय चूक आहे?
कुठं कुठे येडा बोललो?
हा त्या याच्या मनसेवृत्तांच्या याच्यावरती फोटो टाकून
बर गोष्ट काय होती ती
काय होती?
सांग ना, काय होती?
हा एक मिनिट थांब. ते हा ते लेडीजची होती, ते दादरमध्ये एक मराठी महिला ती व्यवसाय करते.
हा ती महिला रोड व्यवसाय करत असेल आणि हा माणूस म्हणत असेल की एक दोन उद्योगधंदे केले म्हणजे लय काय नुकसान झालं नाही.
हा मग त्याचं तिथं त्या तिथं राज ठाकरेंचा काय संबंध आहे?
राज ठाकरे म्हणला ना
काय म्हणला?
एक दोन उद्योगधंदे केले तर महाराष्ट्राला लय नुकसान होत नाही म्हणून काय.
जाऊ दे ना, तुम्हाला इतके वर्ष काय फरक पडला? जात होते.
अरे हे जाऊ दे म्हणणार तुम्ही कोण मग?
हा एवढं अरे तो एवढे काँग्रेसवाले राष्ट्रवादीवाले आणि एवढे उद्योगधंदे बाहेर घालले
अरे मग त्यांनी शेण खाल्लं, मग तुम्ही बी खाणार आहे का शेण?
हा मग तू पण शेण खातो मला वाटतंय, असं वाटतंय.
हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या नावाखाली तुम्ही तीच काळा बाजार करणार का मग?
तू पण शेण
तुम्ही दाखवा ना चांगली प्रतिमा लोकांना तुमची.
हा. जास्त कळतंय तुला, तुला तुला जास्त कळतं तुला.
अरे उगाच चौदाचे एक आमदार झालेले नाहीत, महानगरपालिका गेलेली नाही,
नाही नाही असू दे जे काय असं
झेंडा वाढला पण तुमचे आमदार खासदार वाढ नाहीत.
ते युवाचे युवाचे.
अरे भैया थोडासा विचार कर आणि महापुरुषांबाबतीत जरा थोडासा तुला स्वतःला जरी स्वाभिमान वाटेल निदान स्वतःच्या नजरेत आरशात बघितल्यावर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.